हो, आपण या ठिकाणी या मंदिरात आलो म्हणजे श्री चक्र ज्ञान मंदिर.
असं
हे म्हणजे बाबाजीचं मंदिर. तुम्ही ऐकलं असेल श्री ऋषिराज बाबा कॅलेंडरवाले, त्यांचे म्हणजे पंथात खूप कीर्ती, म्हणजे त्यांनी खूप म्हणजे लई असे महान महान मोठे मोठे कॅलेंडर आणि प्रज्ञावंत आणि कलावंत आहे खूप.
असं
आपण त्यांची काहीतरी मुलाखत घेऊया आज. धन्यवाद.
दंडवत
धन्यवाद प्रणाम बाबाजी, धन्यवाद
धन धन धन
धन्यवाद बाबा. आम्ही तुमचं नाव ऐकलं या गुजर खर्द्यामध्ये की दादाजी आहे व, आणि मला हे पहिलं माहीत होतं तुम्ही भडगावला असतो की आपण म्हणजे दादाजी कॅलेंडर बनवतो बुवा. आम्ही त्यांची मुलाखत खास घेण्यासाठी या मंदिरात आलो की बाबा कसं आहे काय येऊ कॅलेंडर कसे बनवत असेल, तर त्या मुलाखत आम्ही तुमच्यापाशी आलो. तर धन्यवाद बाबा.
धन धन
धन्यवाद. बसा. आपलं नाव बाबा? दंडवत प्रणाम.
धन.
आपलं मूल्य काय बाबा?
ऋषिराज दादाजी भोजने.
बरं.
मोठं आहे थोडं मोठं.
हां, बरं.
ऋषिराज दादा भोजने. हं.
अं, बाबा आपल्याला किती वर्ष झाले या आश्रमात बांधून?
या बांधकामाला सुरुवात करून एकोणीसशे मग दोन हजार पंच्याण्णव पा आपला सॉरी दोन हजार पाचपासून काम सुरू केलं आहे.
बरं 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 बरं.
हे कट करावं लागेल.
या गावात बाबा कितीतरी उपदेश मंडळी असतील?
संपूर्ण गाव उपदेशी आहे.
पूर्ण गाव?
हो.
बरं बरं. आणि आपल्याकडे देवपूजा मोठी असेल ना भाऊ?
हो.
प्रसाद जोडपे असतील?
हो.
बरं. आणि बाबा आपल्या या कॅलेंडर बनण्याचं माहीत कारण काय होतं, म्हणजे तुम्हाला कसं काय जिज्ञासा आवड आली की या कॅलेंडर का बनवलं, की तुम्ही का बनवलं, की पंथासाठी का तुमच्या काहीतरी कीर्तीसाठी का तुम्हाला काहीतरी धर्म मोठं व्हायचं आहे, कॅलेंडर कशासाठी बनवलं तुम्ही?
हे दिनदर्शिका बनवण्याचा उद्देश जो आहे, सन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये या आणि त्या अगोदरही दिनदर्शिका संप्रदायामध्ये उपलब्ध नव्हत्या.
हां, नाईन्टी फोर. हो. बरोबर.
परंतु ही संकल्पना मला आमच्या शहादा येथे मंदिर आहे, श्रीकृष्ण मंदिर बाबांचं, तर त्या मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी मी बाबांना आग्रह केला होता, आपल्याला दिनदर्शिका काढावी.
हो, गुरु. हो. बरं.
बाबांनी मला त्यांनी नकार सांगितला. परंतु परंतु मला त्याचा उद्देश असा समजला की त्या ठिकाणी चर्चा करत होते पूर्वी भक्त लोक की मी महानुभाव संप्रदायाचे जे अनुयायी ते प पहिल्या दिवशी जन्मोत्सव साजरा करतात, अष्टमी चक्र श्रीकृष्ण महाराजांची, आणि भक्त सार्वजनिक जे ब्राह्मण समाजाचे किंवा दु दुसरे जो संप्रदाय असतो तो दुसऱ्या दिवशी जन्मोत्सव साजरा करत होते.
जन्मस्थान बरोबर. अनुयायी बरं. बरोबर.
मग मला सहज कल्पना आली की पहिला दिवस आणि दुसरा दिवसमध्ये याच्यात भेद काय आणि एकत्र का नाही, तर एकत्र व्हावा अशी मला विचार मी विचार आला आणि मग मी ते दिनदर्शिकेच्या कामाला लागलो.
बरं. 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 म्हणजे तुमचा उद्देश काही नव्हता, फक्त पंथासाठी.
आणि उद्देश काही नाही, परंतु प्रचार होईल ना मग एक पंथासाठी म्हणजे एकत्रीकरण व्हावं, समाजामध्ये एकोपा असावा, हे जास्तीत जास्त मला पूर्वीपासून आवड.
बरोबर. राईट. म्हणजे त्या लोकांना माहीत पडावं घरपोच की काय वा, की कधी कार्यक्रम आहे आपल्या देवाचे, कधी सण आहे, कधी साजरा करतात, कधी पावडा आहे, हे समजलं पाहिजे.
धर्म हो, घरपोच सण हे हो
म्हणून त्या दृष्टीनं आपण अनेक पंथासाठी तो उपयोग आणला. हा कॅलेंडर उपयोग दिनदर्शिका.
हो हा उद्देश मूळ दिनदर्शिका करण्याचा.
बरोबर. आपण खूप मस्त काम केलं बाबा. पण बाबा आपल्या या मानव पंथामध्ये जसं आपले जे आचार्य होऊन गेले भट्टोबास, तर त्यानंतर हा काळ म्हणजे कसा झाला की जसं आपण जन्म ठेवतो झाडातळी, तर आपल्या साधूंनी ह्या आश्रमात राहावं का?
काळानुसार आपल्याला कारण राहावंच लागेल, कारण तिथं जन्म क्षेपणे काय आणि हे हे सुद्धा कार्य करणे काय सारखंच आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
त्या ठिकाणी स्वतंत्र आपल्या जीवनाची वाटचाल करताना आपण जसं झाडातळी जन्म जन्म क्षेपावे तर तो वैयक्तिक आचार झाला.
बरं, बरोबर.
आणि समाजाला घेऊन जर तुम्हाला अनेकांना अनेकांना निमित्त कारण व्हायचं असेल तर मन मंदिर बनवल्याशिवाय पर्याय नाही.
उद्धारासाठी प्रयत्न करू. बरोबर. होत नाही.
आणि मंदिर असो वा आश्रम असो असो किंवा एखादा फिरस्ती जरी आश्रम असला तरी तो कुटुंब झाला.
बरं. दंडोबा.
शंभर लोक, पन्नास लोक, दहा लोक जरी सांभाळले, पाच लोक जरी सांभाळले तर उद्देश तोच आहे की सर्व सर्वांना निमित्त कारण व्हावं, हा मूळ उद्देश झाला आणि त्याच्या मागे आपलासुद्धा उद्धार व्हावा, हा मूळ उद्देश असतो.
बरं. बरं. लोकांना धर्माला लावं या निमित्त. बरोबर. बरोबर. आणि बाबा आपला योग कसा आला आपण तशी निगडीत?
आमच्यामध्ये आमचे चार पिढ्यांपासून आमच्या याच्यामध्ये प्रवेश आहे,
बरोबर. बरोबर. म्हणजे पंथाचं जसं तुम्ही म्हणजे ती मांडणी आहे.
मांडणी आहे आमचं पूर्वीपासून प्र प्रवेश आहे आमच्यामध्ये, पिढी जात आहे.
म्हणजे तुमची पिढी जाते त्या पंथावर. बरोबर. पण तुमचा योग या पंथाला म्हणजे एकदम दीक्षा घेतली तुम्ही, तर तुम्ही दीक्षाच्या अगोदर विचार काय केला होता?
लहानपणापासूनच मी आश्रमामध्ये.
बरं बरं बरं. मग तुम्हाला असं आवड झाली नाही का की मी काहीतरी करावं बुवा दुसरं?
नाही, संप्रदायामध्ये वाहिल्यानंतर मा देवाने मला एक लहानपणापासून कलाकार बनवलं होतं आणि त्या उद्देशानं माझं जो मी कला या माध्यमालाच वाहून घेतलं, परंतु कलासोबत तिला धर्मात कसं ओवलं जाईल हाच माझा मूळ उद्देश पूर्वीपासून आहे.
हं. बरोबर. हं. हो. बरं. पण बा
कला जरी असली तरी ती धर्मामध्ये तिला व्यवहाराची बुद्धी धर्मी उपयोगा जाईल, हे तसं आपली कला वे धर्मामध्ये कशी उपयोगा जाईल हा उद्देश ठेवून मग तिला माध्यम आपण बदलू बदल त्याला मी माध्यम बदलत गेलो प्रत्येक वेळेस न मग बदलावं लागलं म्हणजे काळानुरूप बदलतेच ऑटोमॅटिक.
उपयोगी आणलं जाईल. उपयोगी जाईल स्वामी सूत्र बरोबर.
आजच्या काळात काय गरज आहे, तसं प्रत्येक काळामध्ये, प्रत्येक दहा वर्षामध्ये काला काळामध्ये प्रत्येक गोष्टीची गरज असते आणि गरज हे जर संशोधन केलं तर ती निघतच राहते प्रत्येक काळामध्ये, फक्त शोधणारा पाहिजे.
बरं. बरोबर.
तर ते त्यामध्ये तुम्हाला आता मागे दहा वर्षापूर्वी जर विचार केला तर पूर्वी पुस्तकाची गरज होती, तर त्या पुस्तकांची गरज होती, तर त्या काळामध्ये की तुमच्या या जे काही जुने लोकं होऊन गेलेत त्या लोकांनी प्रिंटिंग छापलेले आहेत आपले संप्रदायाची पुस्तकं. नंतर त्या काळानंतर पारायण पुरा पारायणाची पुस्तकं वगैरे सुदामदादा पंडित यांनी छापलेली आहेत, तो सुद्धा काळ त्यांनीसुद्धा काम केलं आहे.
बरोबर. जरीचं
त्या अगोदर काही प्रसाद बांधणी करत होते, त्याची पण काळानुरूप गरज, धर्मसेवा आहे ती, ही सुद्धा त्याचा उपयोगीच आहे,
आवश्यक सुशल आहे. त्यांची बुद्धीचा व्यापार गेला, त्याची धर्माची बुद्धी व्यापार ठिकाणी आली.
धर्माचाच उपयोगी घेणं आले. अनेक ठिकाणी अनेक लोकांनी आपापल्या परीने त्याचा उपयोग केलेला आहे संप्रदायासाठी.
हो हो. पण बाबा आपण मला असं काही माहीत पडलं की आपण याच्या पहिले काही ड्रॉइंग वगैरे काढायचे बुवा असं
थोडंफार करत होतो ड्रॉइंग.
दाखवता का मग तुम्ही ते?
काही ड्रॉइंग दाखवता का आम्हाला? असेल का आपल्याकडं शिल्लक आहे का ते? म्हणजे आपल्या संग्रहालयामध्ये आहे का ते?
हो बरं.
तर दाखवा ना आम्हाला, तेवढं विनंती करतो.
महाराजांचं कार्य फार महान दिसतं मला.
हो, म्हणजे आम्ही त्यांच्या ठाय आलो की आपल्याला कशी कशी विद्वान लोक या पंथामध्ये आहे, शिकायला भेटण्यासारखं खूप आहे.
हे आपलं पुण्यच म्हणायचं की आज काहीतरी भाग्य आहे की आज महाराज महाराज.
हो बाबा, ही पेंटिंग म्हणजे जुनी आहे फार, हे तुम्ही तयार केली बा स्वतः?
वा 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 वा.
हो
स्वतः हे ड्रॉइंग तुम्ही स्वतः काढली?
स्वतः महाराज.
हो.
वा.
हो वा,
हे बघा मित्रांनो, हे आज महाराजांनी इतकी सुंदर असं चित्र काढलेलं आहे. हे द्वारपाल म्हणतात आपण यांना.
स्वतः ड्रॉइंग. हो, जय विजय म्हणून म्हणतात, पण ह्या ठिकाणी या द्वारपाल म्हटलं जातं आताच्या भाषेत.
तर तर अशी कला सर्वजण आत्मसात करू शकत नाही. आणि जे महाराज म्हणजे देवाची सेवा, परत पंथाची सेवा, परत जनतेची सेवा आणि त्यातून स्वतःची कलाकृती जपत आहेत आणि ते हा आनंद फार मोठा आहे. असं सर्वांना शक्य नाही.
आणि बाबांनी अजूनपर्यंत एकही बाबांचं शिकण्यासारखं मोठं कारण मी हा या ठिकाणी आल्यावर मला शिकायला भेटलं की बाबांनी एक कागद सुद्धा वाया जाऊ दिला नाही अजून. कारण बाबांनी सांगतं एक कागद वाया गेला म्हणजे याच्यापेक्षा तुझं काही शिल्लक गोष्टी, कारण या गोष्टी की जपणं पाहिजे माणसाची जपणे.
म्हणजे जे कहाणी वगैरे ते लिहितात ते एका कागदावरती यूज झालेला कोरा भाग आहे त्याच्यावरती यूज करतात.
हो, ते रिकामा कागद रिकामा कागद जाऊ देत नाही सर ते, त्याची एवढी म्हणजे टेक्निक माइंड एकदम फ्रेश.
म्हणजे तेच म्हणजे काटकसर जीवनात असावी.
हो, म्हणजे कशी हे गोष्ट काही प्रज्ञा आहे सर, त्या माणसापाशी जर या गोष्टी राहिल्या तो काहीतरी पुढे जातो.
बरोबर.
हो, पण असं काही शिकायला भेटलं आणि ह्या शिकण्यामध्ये मला खूप आनंद झाला. तरी मी आभारी त्यांच्या बाबांचं मन व्यक्त करतो, दंडवत प्रणाम. आणि बाबा हे आपले
नाही आणि
हे नवीन दिनदर्शिका आपली.
हो बरं बरं, म्हणजे बाबा तुम्ही कॅलेंडर बी आता नवीन अजून
आता
येस.
सुरुवात म्हणजे टाकून दिलं तुम्ही आणि तुम्ही तयारी झालं ते.
हो, हे पंचवीसचं कॅलेंडर आहे.
हो बाबा. हो हो, बरोबर. दोन हजार पंचवीसचं का तुम्ही तयार करून टाकलं बाबा एवढ्यात?
पंचवीस. हो हो झालेलं आहे.
जी बघ
आणि बाबा समजा आता तुम्ही काढताय कॅलेंडर, मग पुढे कोण करणार आहे का गोष्टी कार्य?
ज्याचा जो आपल्यासोबत राहील, ज्याला इच्छा असेल त्याला शिकवू शकतो आपण.
हां.
आणि जो आपल्यासोबत राहिला का त्याला आपल्याला शिकून मला काय करायचं, कोणी का असेल ना
बरं. नाही बाबा, ही आपली पंथाला ही पुरवणी पाहिजे, पुढे पाहिजे आणि शिकले कला एक महत्वाची.
पाहिजे. हो, जो येईल त्याला शिकवू शकतो आपण.
बाबा तुम्ही तुम्हाला विनंती करतो, जर कोणी येत असेल त्याला शिकवायला तुम्ही खूप मदत करा, कारण हे पंथाची खूप ठराविक गोष्टी आहे, खूप मोठी गोष्ट आहे.
हो, आता आम्ही तर शून्यातून निर्माण निर्माण केलेलं, आपण त्याला कमी वेळात करण्याची कल्पना देऊ शकतो.
हो.
हं?
बरं महाराज, मी तुम्हाला
हे वेस्टेज कागद, जुने
हो
मी एक
कागद, त्याचा उपयोग.
हो, जुने कागद म्हणजे जुने कागद तुम्ही वापरता, म्हणजे तुम्ही एकही बी कागद रिकामा जाऊ देत नाही.
हो, नवीन नाही, नाही नाही, नवे कागद नाही घ्यायचे.
हो हो,
बरं
नवीन कागद जर घेतले तर खर्च जातो रिकामा,
खूप बरोबर.
आता मी तुम्हाला
आणि त्याचा उपयोग फक्त आता हे निघेपर्यंतच आहे, नंतर काम संपलं का याचं काहीच काम नाही.
हो, बरोबर.
हं?
खूप तुम्हाला मानलं बाबा, या गोष्टी तुम्ही खूप म्हणजे जाणीवपूर्वक
महाराज महाराजांनी अभयराज महाराजांनी बरेच प्रश्न विचारून तुम्हाला म्हणजे त्रास नाही दिला, माहिती पण जाणीव करून घेतली.
त्रास दिला.
फक्त माझा एकच शेवटचा प्रश्न आहे आता की तुम्ही ते एक मिनिटात सांगावा किंवा दोन मिनिटात सांगा की तुम्ही ही जो समाज आहे वगैरे जनता आहे याच्यासाठी काय सांगणार तुम्ही?
हं.
आपल्या देशातलं जनजागृती व्हावी, देवाबद्दल तुमची भावना कशी असावी, आपसा एकामेकाबद्दल, त्याच्याबद्दल दोन मिनिटात काहीतरी सांगा तुम्ही, म्हणजे बरं होईल.
म्हणजे लोक धर्माला कसे लागतील,
सर.
म्हणजे उपदेश म्हणजे असं याला आपण उपदेश म्हणता येईल किंवा संदेश म्हणता येईल.
हं.
लोक हे असे भरभरगड फिरतायत, हे कसं हे आपल्या देवाला शरण कसं येतील आणि त्यांना कसं मानव पंथाने त्याला आधार द्यावा, ही थोडी कल्पना आम्हाला दोन शब्दात सांगू शकता.
भरकटलेल्या लोकांना काय सांगणार?
ग्रस्ताश्रमात जर विचार केला आपण तर ग ग्रस्ताश्रमामध्ये सुद्धा आपण आपला अमूल्य वेळ जीवनामध्ये मिळालेला असतो.
हो बा.
जन्मच मनुष्याचा अमूल्य अमू अनमोल आहे, अमूल्य आहे, आणि तो आपण वाया घालता कामा नये.
बरं बरं बाबा.
आणि त्यातल्या त्यात आणखी मग वेळ वाया घालणं तर फारच कठीण आहे. संसारात जरी राहिले तरी आपण त्याचा, जर तुम्ही संसाराचे जे भक्त असतील, ग्रस्त असतील, त्यांनी जर वेळ वाया घातला तर ऐहिक जीवनात सुख भेटत नाही. आणि तुम्ही जर काही चांगलं कार्य केलं तर त्याच्यापासून तुमचं नाव पण होतं, द्रव्य तर सोबत भेटणारच आहे, पण आणि वेळ वाया जाणार नाही.
बरं बरं
धर्मकार्य करत राहिलं किंवा व्यवहारातसुद्धा आपण जर काही चांगलं कार्य करत गेलो तर पैसा मिळत राहतो, तुमचं प्रगती होणार.
बरं बरं बरोबर
म्हणजे निष्क्रिय न राहता सतत काम केलं पाहिजे आणि माणसाचं मन सतत उत्साहित पाहिजे तर तुम्ही कार्य करू शकता.
बरोबर बरं बरं
उत्साह जर नसेल तर माणसाला कोणतंही कार्य हाती येत नाही.
घेता येत नाही.
म्हणून सातत्यानं आपलं मना मनामध्ये सतत सत विचार असले पाहिजे, चिंतन असलं पाहिजे. चांगले विचार जर असले, जसं ज्याच्याजवळ सुविचार असतात, चांगले विचार असतात, तो जीवनामध्ये कधी एकटा नसतो, कधी एकटा नसतो तो, कारण तो त्याच्याजवळ विचार चांगले असले तर तो एकटा नसतोच.
सक्सेस. हो ना, मग तो विचार झाला मग तो सक्सेस होतो जीवनात.
प्रगती आहेच त्याच्यासोबत, प्रगती होते माणसाची.
हो, ते चाल आहे त्याची प्रगतीची. हो,
म्हणून सातत्याने माणसाने म मेहनत केली पाहिजे, प्रगती केली पाहिजे, विचार चांगले ठेवले पाहिजे, तर तुमचं प्रगती सोबतच राहणार आहे.
प्रगती केली पाहिजे. म्हणजे बाबाच्या सांगण्यात असं आलं की लोक जर असं केलं तर तेव्हा त्यांना कळू शकतं की ज्ञान काय आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे महाराजांनी त्यांचे आपल्याला एक चांगले सुविचार आपल्या समोर ठेवलेत. तर अशा प्रकारे हा महानुभाव पंथ किती एकदम चांगला आणि म्हणजे त्यांची विचारसरणी वगैरे अतिशय चांगली आणि सुंदर आहे. तर खरोखर आपण त्यांना त्यांचे आभार मानलेच पाहिजेत.
मंडळी, बाबांनी आपल्याला वेळात वेळ करून आपला अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद करतो. धन्यवाद, धन्यवाद, दंडवत बाबाजी, खूप धन्यवाद.
धन्यवाद.
येतो.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम.
येतो महाराज.
हो, धन्यवाद.
चला.